वाचक शिवाजी महाराज देगावकर आणि सूचक भोसले गुरुजी सुगावकर.
येते येऊ दे, आले ना. कोण लावला असं?
पुंडलिकावरती हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. श्रीराम प्रार्थ वानरगण शरणागत विभीषण सृष्टी गाथा कळवून केले उपशमन क्रोधाचे.
शांती ब्रह्म संत सम्राट नाथराय पुढे कथेला प्रारंभ करतात. पुण्य पावन भूमी बोरगाव तेलंग मुकामी वार्षिक नियमाप्रमाणे चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज सातव्या दिवशी लक्ष्मण शक्ती महोत्सवाचा हा सुंदर सोहळा सांगतेच्या दिशेनं चाललेला शेवटचा सातवा अध्याय. हो, आणि या पद्धतीने कथा चाललेली. हरिभक्त परायण भाऊसाहेब येतील त्यांच्या मुखामधून आपण ऐकू. तो येईपर्यंत थोडी हो सेवा करू आपण. भक्तगणांच्या विनंतीला मान दिला देवाने. आणलेला राग होता तो काय आलेला थोडाच होता. रागाला शांत केलं आणि भगवान बोलाले आता काय काय
शांत करुणी कोपासी आवेशकुनी मोहावेशी काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परियसा.
रागाला शांत केलं देवाने. हो, आणि त्यावेळेला मग मोह निर्माण झाला. देवाला सर्वच दाखवता येतं. आणि सुग्रीव राजाला बोलाले भगवान आता काय म्हणाले, चल
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावून आले परी दिन वचन दशरथ नंदन बोलत.
हो, लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलेले, सुग्रीवाला जवळ बोलावलं. देव दीन नाही, तुम्ही आम्ही दीन आहोत. जीव हा दीन आहे, लक्षात ठेवा, त्याच्या हातात काहीच नाही. भगवान परमात्मा सर्व सत्ताधीश आहे. पण प्रसंग पाहून देवाने हे कनात्राने ती अवस्था वर्णन केली भगवंताची. मांडीवर डोकं घेतले लक्ष्मणाचं, सुग्रीव राजाने बोलवलं, डॉक्टरला जवळ बोलवलं. काय म्हणाले बोला.
सुग्रीवा परी सविनंती तो वंचक मित्रा कार्याती तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
सुग्रीवा, तुझं फार माझ्यावर उपकार झाले बरं का. या पद्धतीने सगळं घरदार सोडून आमच्या सोबत सहा महिन्यापासून फिरायला लागलेला आहेस. काय म्हणतात अजून?
मजन बोलावे सर्वता, काय कोण जाऊ समजता, उडावीन शरणागता वचन वरता वलगलो.
देव म्हणले मला आता जगामध्ये तोंड दाखवायला जागा राहिली नाही. मी माझा शरण आलेल्याचा सांभाळ करू शकत नाही, कारण माझा लक्ष्मण पाय ना मूर्छेला अवस्थेत पडलेला आहे, औषधीला गेलेले हनुमानजी आलेले नाही, लक्ष्मण काय तर राहत नाही, मी पण राहणार नाही. सुग्रीवाची एक परीक्षा आहे आता सकाळी.
माझे अंतकाळीचे वचन तो अनुलंगावे आपण, सवे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
हो, देव म्हणले माझा अंतकाळात शेवटचं बोलणे आता. हो बिभीषण सुग्रीवा, ते वानर आले तर तुझ्या बरोबर त्या सगळ्यांना घेऊन आपल्या किष्किंधा नगरीला निघून जा. आमचं काही खरं नाही, आता मी राहणार नाही. माझा लक्ष्मणच अशा पद्धतीने उठला नाही, औषधीला गेलेले हनुमानजी आले नाही, मग कस करायचं आता?
विभीषण ही सवे न्यावा, सर्व प्रकारे स्वरचावा, रावण करुणी मावा घेईल जीवा याचिया.
हो, विभीषणाला बरोबर घेऊन जा बरं का सुग्रीवा, कारण मग राम रावण टक लावूनच बसलेला आहे महाराज, काय काय चालले पाया लागलेला आहे. लक्ष्मणाच्या अविरात दुःख करायला लागलो आणि मग मी पण जाणार आता गेल्यावर तुम्हाला कोण ठेवली तर? हो, रावण येऊन मारिली काय काला, म्हणून तुझा असं देव पाहू लागले याचं अंतकरण. काय काय म्हणतात काय काय नाही ऐका.
वृत्ता पडो यासी सारी रावणासी, आदिशकिन विभीषणासी निज गजरेसी अपियोजा.
देव म्हणाले मी म्हणलो होतो रावणाला मारील, लंकेचा राजा बिभीषणाला करील, पण शक्य झालं नाही आता. हो सुग्रीवा, कारण लक्ष्मण माझा उठला नाही ना, औषधीला गेलेले हनुमानजी आले नाहीत, काय करा मग?
वृथा गेला तो पण न मारवेची रावण, न कुडाविता विभीषण प्राण लक्ष्मण वेंचला.
हो हो, केलेला माझा पण सिद्धीला जाणं शक्य नाही, कारण म्हणलो तसं नाही ना, कारण लक्ष्मण उठला नाही, कारण औषधी घेऊन हनुमान आलेच नाही. म्हणून आता तू सुद्धा तू तुझ्या नगरीकडे जा, आनंदाने राज्य कारभार कर, परीक्षा पाहायला कर.
हो मित्राचे निजबळे छेदी रावणाचे शिसाळे, ते अवघेची वृथा गेले रणी मोकलिले सौमित्रे.
लक्ष्मणाच्या बळावर रावणाला मारील म्हणलो होतो, हो पण शक्य नाही ना आता. लक्ष्मणच उठला नाही, बाण लागलेला आहे, पडलेला आहे, औषधीला गेलेले हनुमानजी आलेले नाहीत, मग आता शक्य नाही रण होणं.
रावण बापरे किती सौमित्र बळे त्रिजगती लागले मी रघुपती देशाची परती हात झाली माझी.
देव म्हणाले रावण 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 की झाड का पत्ता, रावणाला मारायला काय मला वेळ लागतो का रे? पण काय करावं आता अंगामध्ये बळ राहील नाही, माझा लक्ष्मण मला अंतरला.
सौमित्र माझा निज प्राण सौमित्रे मी सबळ जाण त्रिभुवनाक्रमी.
लक्ष्मणच माझा सर्वस्व, तोच माझा बळ आहे, शक्ती आहे. लक्ष्मणाच्या बळावर तर वनवासामध्ये आलो.
सौमित्र माझी स्थिती गती सौमित्र माझी वृत्ती विरक्ती सौमित्र माझी आदळ शांती त्रिजगती माझारी.
देवाला गती देणारा भक्त असतो, लक्षात ठेवा. हो, आणि म्हणून भक्त श्रेष्ठ जगामध्ये. आणि लक्ष्मणा तुझ्यामुळे सगळं होतं किंवा लक्ष्मणामुळे मला होतं, लक्ष्मण अंतरला. म्हणून सुग्रीवा तू आता आमच्या नादी लागू नको, जा आता आपल्या आपल्या नगरीला, असं भगवान बोल.
सौमित्र माझा निजावा सौमित्र माझा निसावा सौमित्र माझा अवलावा सौमित्र विन जीवा जीवपण कैसे.
लक्ष्मणामुळे याप्रमाणे मला आनंद होता, समाधान होतं. पण लक्ष्मणच नाही, आता उठलाच नाही ना, औषधीला गेलेले हनुमानजी आले.
सौमित्र मोकलिता येथ काही नाही मी रघुनाथ जळो जळो हे जीवित आती निंदित लौकिकी.
हो, आणि अशा पद्धतीनं लक्ष्मणाच्या बळावर होतं ना माझं सर्व. त्याला वनवास नसताना माझी सेवा करायला आला. आणि म्हणून आज तोही अंतरला, अशा पद्धतीनं बाण लागलेला आहे. आणि काय करावं आता सुग्रीवा, तू पण बाबा तुझ्या नगरीला जा, आनंदानं राज्य कारभार करा, असं भगवान.
बिभीषणा चारुनी मी झालो सकळ जनी उतर न बोलवे वचनी लाज म्हणे वाटत.
देव म्हणतात मला एक लाज वाटाली आता. पहा काय म्हणतात, तर मी म्हणलो होतो ना बिभीषणाला लंकेचा राजा करील, रावणाला मारी, ते झालंच नाही ना. लक्ष्मणच मला ते विघ्न आलं आमच्यावर, ते काम झालं नाही, त्याच्यामुळं माझ्या मनावर मोठा परिणाम झालेला आहे.
तुझ असेल सामर्थ्य तरी निवटोनी लंकानाथ अभिषेकील शरणागत मदनुन मुक्त तू करी.
हा देव म्हणले मी म्हणालो त्याप्रमाणे. आणि विभीषण किंवा सुग्रीवा तू आपल्या नगरीला जा किष्किंधेला, नाही तुझ्या अंगात बळ असेल तर माझं अर्धवट राहिलेलं का दिला. रावणाला मार, लंकेचा राजा बिभीषणा कर, ते जमत नसलं तर सरळ घराकडे निघून जा.
इतके निमितू मी तुमचा कुतो काही जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत वाचा काय बोलू.
हो, एवढं जरी केलं तरी तुमचे उपकार माझ्यावर होतील. आता काही जास्त बोलायचं राहिलंच नाही. अशा पद्धतीने भगवान परीक्षा चाललेली आहे. सु हा तिथं राहतो का जातो, काय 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 होतो पाहू.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन बिभीषण समवेत
सुग्रीव काहीच बोलणार गेला बिभीषण जवळ देवानं लोटांगण घाललं म्हणजे हात जोडले. हे पहा बाप ऐकणाऱ्या माणसं हात जोडतात, ते पाया पडतो तस्कर नको. कोण बाप म्हणाला पोराला का पोरग म्हणाले बाप? अवस्था अवघडे लक्षात ठेवा, पाया पडायची वेळ आली. कोण कोणाच्या पाया पडाव्यात काही हेच राहील नाही, मर्यादाच राहील. पण देवाला हात जोडले म्हणजे हे पहा जा, मी काय म्हणालो हे लक्षात ठेव, परीक्षा हो जातो का नाही सुग्रीव पाहू काय म्हणतो सुग्रीव.
कृपा करावी वानरासी, सुख द्यावे परदेशी, भोगी स्त्री पुत्र राजासी, शरणगतासे पुरावी.
हो हो इथे राजाचं कर्तव्य सांगितलं, जा म्हणले आनंदानं मी म्हणालो तसं. किष्किंधा गेला जा, बिभीषणाला बरोबर घेऊन जाय आणि राज्यकारभार कर, प्रजेवर पुत्रावर प्रेम कर, काही कोणाला कमी पडू देऊ नको असं भगवान बोला.
सौमित्रा वाचून जाण माझे न वाचती प्राण, सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
लक्ष्मणाशिवाय मी जिवंत राहणं शक्य नाही सुग्रीवा. हो लक्ष्मण आता पडलेला आहे, औषधीला गेलेले, हनुमानजी आले नाही, लक्ष्मण आता वाचतच नाही, मी पण वाचणार नाही, मी पण कार्य संपवील. तू जा आपल्या नगरीला आनंदाने राज्य कारभार कर. एक परीक्षा आहे आता, हो काय काय करतो ते बघ.
चेतोनी योगाग्नी दे जाईन तुटक्षणी, लोकालोकी झाला घेऊनी सौमित्राचे भेटेन.
लक्ष्मण माझा गेलेला, मी पण जाणार नाही. जठराग्नी ना, प्रत्येकाच्या जठराजवळ अग्नी आहे, त्याच्यावर तुम्ही जेवढीला पचन होते त्याला जठराग्नी म्हणतात. जो ज्ञानोबारायांनी प्रज्वलित केला होता, मुक्तामाईला मांडे भाजली होती पाठीवर, तो अग्नी मी आता प्रज्वलित करील आणि शरीर सर्व समाप्त करील. अशा पद्धतीनं आज सुग्रीव राजाची परीक्षा आहे, भगवान बोलू लागले.
जेथे गेला लक्ष्मण तेथे सोये जाईन, प्राण न राती अर्धक्षण करील गमन सांगाते.
जिथे माझा लक्ष्मण गेला तिथे मी जाईल, गेला तर नाही ना इथंच आहे. परीक्षा आहे आता सुग्रीवाची, मी जाईल तिथे. आणि अशा पद्धतीनं संपलं आता अवतार कार्य माझं. तू पण आता तुझ्या किष्किंधा नगरीला जा, आनंदानं राज्यकारभार करा असं भगवान बोलू लागले.
जेवी शुष्क काष्टे जळे सर्वांग माझे तेवी होरपळे, गात्रे विकळ झाली सकळे शरीर चळचळ कांपत.
हो देव म्हणू वाळलेले लाकडं अग्नी लावल्या जसे जळतात, ओले जळणार वाळलेले, तसं माझे शरीर लक्ष्मणाच्या विरहानं अगदी शुष्क पडलेले आहे. आणि निश्चितपणे जठराग्नीला प्रज्वलित केले की मी माझं कार्य संपवीन आणि तू आपला नगरीला निघून जा.
सुग्रीव म्हणे रघुराना रघुनाथा, हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विन राजे भोगिता महादोष माता वाजती.
सुग्रीवाने उत्तर दिलं आता इथं काही सोया झाला तीस तेवीस देवा तुम्ही म्हणाल्या जा, पण तुम्हाला अशा वाईट अवस्थेमध्ये सोडून मी नाही जाणार. मला राज्याची गरज नाही. अजून काय काय म्हणतात?
तुझ विन जे राजे भोगणे ते जेवी अभक्षे भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मातृगमन तो दोष.
हो हो हो. प्रतिज्ञा केली सुग्रीवानं, तुम्हाला इथं दुःखामध्ये सोडावं आणि आम्ही जाऊन राज्यकारभार करावं, ते अभक्ष्य भक्षण केल्याप्रमाणे होईल. या पद्धतीनं तुम्हाला दुःखात टाकून स्त्रीशी जरी संग केला धर्मपत्नी तरी मात्रागमनाचा दोष लागेल. म्हणजे तुम्हाला सोडून संसार म्हणजे देव संसारी असावे असो आणि नसावे, भजन करावे. तुकोबाराय म्हणतात भजन भजनाशिवाय तुमचा आमचा उद्धार होणं शक्य नाही. सुग्रीव राजा म्हणाला देवा तुम्ही जा म्हणाला तर मी काही जाणार नाही.
तुझ विन जो विषय भोग तो जाणावा रोग, कैचा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
क्षयरोग तुम्हाला सोडून याप्रमाणे संसारामध्ये आम्ही गुंतलो तर नरक भोगल्याप्रमाणे होईल. सुग्रीव राजा म्हणतो देवा तुम्हाला अशा अवस्थेमध्ये सोडायचं आणि जायचं हे शक्य नाही.
तुझ विन भोगणे सुख त्याहून मरण भले देख, सांडून जाता रघुकुल टिळक आकल्प नरक भोगावा.
तुम्हाला या वाईट अवस्थेमध्ये दुःखी अवस्थेमध्ये सोडावं आणि मी नगरीला जावं आणि राज्यकारभार करावा हे वाईट आहे देवा. असं करण्यापेक्षा तुमच्या बरोबर आम्ही पण इथंच मरू, काय व्हायचं ते होऊ द्या, जाणार नाही. सुग्रीव बोलतो.
तुझ सांडिता रघुपती देवाची आम्हा न शक्ती, रावण येऊनी शीघ्र गती घात निश्चिते करील.
हे मरणाची भीती आहे सुग्रीवाला, जायला काऊन जात होतो मात्र तुम्हाला सोडून निघालो की नाही किष्किंधा नगरीचा रस्ता धरला. रावण पाहिले म्हणजे त्याच्या बंगल्यावर उभं राहून तिथून काय काय चाललंय काय काय नाही. आम्ही निघाल्याबरोबर आडवं येते तिकडून सैन्य वगैरे पाठवते आम्हाला रस्त्यातच मारते. घरच्याला वाटत तिकडं बोरगावला पोतीला गेले, पोतीलाही नाही सूर्य इथे जेवण खाऊन करून तर झोपले. आरतीला तरी येईल की आरती.
मरावे जय रावणास्ते तै एकेची सांडू देहाते, अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परतावे.
सुग्रीव राजाने सांगितले देवा याप्रमाणे तुम्हाला अशा दुःखात सोडून जाणार नाही. निघालो तर रावण मारतो, रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा तुझ्या बरोबरच काय व्हायचं ते होऊ दे, मरण जगणं तुझ्या हातामध्ये आहे. असा सुग्रीव राजाने आपला निर्धार.
श्रीरामा एक सावधान एकाएकी निर्वाण करू नये गा आपण तू रघुनंदन विवेकी.
हो हो सुग्रीव देवाला अत्यंत महत्वाची ओळी दिली नाथराय. देवा तुम्ही विवेकवंत देव आहात, या टोकाची भाषा बोलायची नाही, मरतो मरतो म्हणायचं नाही. आमचं जरा असं काय झालं, मरतो जरा असं झालं, अरे मरायला आलास काही का, पुन्हा जीवन मिळत नाही. आणि अशा पद्धतीनं देवा असं बोलू नका.
गूढ न विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चिती.
हो हो
गेला आहे मारुती तो कार्यसिद्धी प्रती साधिल.
आठवण करून दिली मला सुग्रीवाला, देवा असं का म्हणायला मरतो, कारण काय? म्हणजे हनुमानजी गेले तर औषधी घे आणायला, मग ती औषधी घेऊन आल्याशिवाय राहणारच नाही. मग मारुत आल्यावर पाहू मग काय करायचं.
संधी लोटली तिलपरार रात्र उरली एक प्रहर.
औषध
आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊनी.
सांगितलं सुग्रीवाला, म्हणले देवा आता तीन प्रहर रात्र झालेली, एक प्रहर राहिला म्हणजे तीन तासाचा राहिलेला आहे. नक्कीच मारुतराय माझ्या औषधी घेऊन येते. सुग्रीव राजाला अनुभव होता ना, प्रधानचेच मारुतराय महाराज आल्याशिवाय राहणार नाहीत असं काही बोलू नका.
हनुमान येथून गेला समाचार देखोनी राहिला.
हो
तेने विलंब लाविला कोरिता वैना परतेना.
मारुतरायानं सर्व परिस्थिती पाहिलेली इथली, लक्ष्मणाला शक्ती लागलेली पडलेला विकल अवस्थेमध्ये, आणि हे पाहून तर आपण पाठवलंय मारुतरायाला औषधी आणायला. मग गेले मारुतराय, पण थोडासा वेळ लागला. काम करणार ना, काम करणाऱ्यालाच माहित असते वेळ लागतो ते, बिनकाम करणाऱ्याला काही लागत नाही.
काही पडली असेल गुंती शने उठवी मारुती.
हो
आतुर तयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
काहीतरी अडचण आली असेल. हो सुग्रीव राजा बोलतो आत्मविश्वासाने हनुमानजी बद्दल, ती अडचण दूर करून माझा मारुती नक्कीच औषधी घेऊन आल्याशिवाय राहणार.
आदट दाटुका महावीर मुखील राम नाम निरंतर.
हो
त्या कोण अर्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
सुग्रीव राजानं सांगितलं अडम दाटुकामध्ये कोणाकडून दटावलं जाणार नाही असा बलवान महावीर हनुमंतराय तर जगाला एवढी दटावण्याची शक्ती ज्यांच्यामध्ये आहे. आता थोडासा वेळ लागलाय, चांगल्या कामामध्ये अडचणी येतात, अडथळे येतात, थोडा वेळ लागतेच.
ब्रह्मादिका दुर्धर शक्ती कोरिता परतेल मारुती.
हो
आयसे न मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
शीघ्र ब्रह्मादी देवाला जे काम करता येणार नाही असं अवघड जरी काम असेल तरी माझा मारुती निश्चितपणे त्याच्यावर मात करून औषधी आणल्याशिवाय राहणार नाही. गडबड करू नका, मरतो मरतो बोलू नका. सुग्रीव राजा भगवान रामचंद्रांना बोलू लागला.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव
राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय.
हनुमान की जय.
वाचक मनीषाताई कैलास पाटील क्षीरसागर आणि सूचक भोसले गुरुजी सुगावकर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री माता पिताय नमो नमः. उत्तर देशीकडून हनुमंताची चाहुल, तव उत्तरेच्या दिशा भागी जैशी धगधगीत आगी दिसत आहे लागवेगी, येत स्वामी मार्गी देखेला.
शांती ब्रह्म संत सम्राट नाथराय पुढे कथेला प्रारंभ करतात. तेवढ्यामध्ये उत्तर दिशेकडून असा लख उजेड दिसा लागलेला आहे. अ भगवंतानी पाहिलं, काय विचार केला?